नमस्कार मित्रांनो, Gharkul Yojana दोन हजार चोवीसमध्ये जर तुमचं नाव येणार असेल किंवा ज्या लाभार्थ्यांचं नाव आलेलं असेल अशा लाभार्थ्याकडे जॉब कार्डची शंभर टक्के गरज लागते. जर तुमच्याकडे Job Card नसेल तर तुमचे घरकुल यादीमधून नाव कमी होऊ शकते. त्यासाठी Job Card तुमच्याकडे आहे का हे सर्वप्रथम पाहून घेणं गरजेचं आहे आणि Job Card नसेल तर कोणत्या ठिकाणी तुम्हाला Job Card मिळणार आहे या संदर्भातील सुद्धा माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम गुगलमध्ये नरेगा या नावाने सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी एक वेबसाईट दिसेल, नरेगाची ऑफिशियल वेबसाईट. त्याच्या खाली एक ग्रामपंचायत नावाचा एक ऑप्शन दिसत आहे, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर डाटा एंट्रीच्या खाली जनरेट रिपोर्ट नावाचा एक ऑप्शन दर्शवला जात आहे दोन नंबरला, त्याला इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत तुम्ही दुसऱ्या पेजवरती या ठिकाणी येऊन जाल. मित्रांनो, पूर्ण डिटेल्स माहिती समजून घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. प्रत्येक लाभार्थ्याकडे हा Job Card असणं गरजेचं आहे. आता यामधून आपलं राज्य निवडा. या ठिकाणी आपण महाराष्ट्र राज्य असल्यामुळं महाराष्ट्र राज्याला इथे सिलेक्ट करूया. सर्व राज्य या ठिकाणी येणार आहेत. आता त्यानंतर तुम्हाला यामध्ये काही माहिती भरायची आहे. आता माहिती म्हणजे सर्वप्रथम फायनान्शियल इयर्स निवडायचं आहे, म्हणजे वर्ष निवडायचं आहे. त्यानंतर डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे, ब्लॉक निवडायचा आहे, पंचायत निवडायची आहे, म्हणजे ग्रामपंचायत तुमची निवडायची आहे आणि प्रोसीड करायचं आहे. सर्वप्रथम आपण आता जो वर्ष आहे चालू वर्ष, चालू वर्षाला सिलेक्ट करूया. त्यानंतर जो जिल्हा आहे डेमोसाठी आपण कोणताही एक जिल्हा या ठिकाणी घेऊया. त्यानंतर ब्लॉक म्हणजे तुमचा तालुका इथं निवडायचा आहे. तिसऱ्या नंबरला तुमचा जो तालुका असेल तो तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची ग्रामपंचायत सिलेक्ट करा. तुमचं गाव नाही, जर गावातच तुमची ग्रामपंचायत असेल तर इथं तुम्हाला तुमची ग्रामपंचायत शोधायची आहे. जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतला सिलेक्ट करा. त्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता सर्व माहिती आपण या ठिकाणी भरून घेतलेली आहे. प्रोसीड यावरती क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर दुसरा पेज ओपन झालेला दिसेल. यामध्ये भरपूर असे फोल्डर देण्यात आलेले आहेत. यामधून नंबर एकचा फोल्डर आहे, खाली कुठेही क्लिक करत बसायचं नाहीये. एक नंबरचा जो फोल्डर आहे Job Card रजिस्ट्रेशन, यामध्ये चौथ्या नंबरला एक ऑप्शन देण्यात आलेला आहे. चौथ्या नंबरला हा बघा जॉब कार्ड एम्प्लॉयमेंट रजिस्टर, चार नंबरचा जो ऑप्शन आहे यावरती क्लिक करा, बाकी कुठेही क्लिक करू नका. चार नंबर ध्यानात ठेवा. मित्रांनो, असे भरपूर फोल्डर आहेत, अनेक लाभार्थी कोणत्याही नंबरला क्लिक करत आहेत, त्यासाठी एक नंबरमधून चार नंबरला इथं सिलेक्ट करायचं आहे. चार नंबरला सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या गावामधून जेवढे लाभार्थी जॉब कार्डसाठी पूर्वी अप्लाय केलेले होते, ज्या लोकांचे Job Card तयार झालेले आहेत, अशा लोकांची यादी या ठिकाणी दर्शवली जात आहे. आता तुम्हाला या ठिकाणी तुमचं नाव यामधून पाहायचं आहे.
तुमचं नाव नसेल तर तुम्हाला जॉब कार्डसाठी अप्लाय करणं बंधनकारक आहे. Job Card तुमच्याकडे असावंच लागतो जर घरकुलचा लाभ घ्यायचा असेल तर. या यादीमधून एका नावाला सिलेक्ट करा, तुमचं नाव असेल तर त्या नावाला सिलेक्ट केल्यानंतर हा Job Card तुमच्यासमोर ओपन झालेला दिसेल. आता बघा, एक नंबरला Job Card आहे. या जॉब कार्डमध्ये वरती एम एचचा नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. जॉब कार्डची पूर्ण डिटेल्स माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. खालील माहिती तुमची गरजेची नाही आहे. वरती जो job card फ्रेम दिसत आहे तुम्हाला एक नंबरचा, त्या फ्रेमला क्रॉप करून घ्यायचं आहे. क्रॉप करून घेतल्याच्या नंतर एकतर डाउनलोड करून घ्या, क्रॉप करून घ्या, त्याची स्क्रीनशॉट मारून ठेवा. जेव्हा तुम्ही घरकुलसाठी अप्लाय करू शकाल किंवा जेव्हा ग्रामपंचायतीकडून हा Job Card तुमच्याकडून मागला जाईल तेव्हा हा Job Card त्यांना देणं गरजेचं आहे. त्यासाठी स्क्रीनशॉट मारून घ्या आणि क्रॉप करा आणि डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये शंभर टक्के ठेवून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. या यादीमध्ये नाव नसेल, Job Card तुमचा जर नसेल तर तुमच्या ग्रामपंचायतचा जो रोजगार सेवक आहे त्यांच्याकडे तुमच्या बँकेचा पासबुक, त्यानंतर आधार कार्ड, एक फोटो देऊन टाका. दिल्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये Job Card तुमचा रेडी होईल आणि Job Card तुम्हाला शंभर टक्के मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.